सर्वप्रथम माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज आपण ज्या ठिकाणी जमा आहोत ते हे ठिकाणमध्ये पटेल मोहल्ला येथील मशिदीच्या शेजारी म्हणून हे असणारे ठिकाण ताजिया म्हणून इथं मुर्तुदा अलीचा ताजिया म्हणून इथं काढला जातो आणि सुमारे शंभर वर्षापेक्षा जास्त हे ठिकाण प्रसिद्ध आहे. या ठिकाणी तालुक्यामधील अनेक लोक इथे हजेरी देतात. आज उरूस निमित्त आज नऊ मोहरम म्हणून इथं उरूस साजरा केला जातो. तर आज इथं जी येणारे जे भाविक आहेत त्यांचं नेमकं कारण असं की ज्यांना मूलबाल नसतं किंवा कोण आजारी असतं तर अशी लोकं येऊन इथं या ठिकाणी आजच्या दिवशी नवस करतात. जर मला मूलबाल झालं तर मी पुढच्या वर्षी या ठिकाणी आपल्या मुलाला घेऊन येऊन समोर ह्या ठिकाणी एक तागडी आहे, त्या तागडीमध्ये त्याला कोण साखरेमध्ये म्हणा, कोण मिठाईमध्ये म्हणा, कोण गुलमध्ये म्हणा किंवा अनेक प्रकारे त्याचं काय करतात, त्याच्या वजनाचं सेम मापमाप असणारे असे वस्तू घेऊन तिथं त्याचं वजन केलं जातं. असे हे आमचे असणारे जुनं ठिकाण या ठिकाणी आज उर्स साजरा केला जात आहे. असे अनेक लोक आज पण इथं उपस्थित आहे. सुमारे दरवर्षी पंचवीस ते तीस लोक अशी येत आहेत, त्यांना जे मूलबाल नसतं आणि मूलबाल घेऊन आपले ह्या ठिकाणी येतात आणि आपला नवस फेडतात. तर असाच ही परंपरा आमची शंभर ते दीडशे वर्षाची जी परंपरा आहे ही आम्ही राखलेली आहे आणि पुढे पण ही कंटिन्यू करत राहू. या ठिकाणी अनेक धर्माचे जातीचे लोक इथं उपस्थित राहतात, येत जात असतात. असे या ठिकाणचं आम्ही आज ह्या वर्षी आजच्या दिवशी हा उरूस साजरा करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. ये मुर्तज़ा अली का दरबार है, उनकी खानकाह में खानकाह है. यहाँ जिसको औलाद नहीं होते, बे जो बे औलाद होते हैं वो यहाँ पर मन्नत के लिए आते हैं. उसके उसके लिए जो मैं ये काम करती हूँ, माशाअल्लाह आज तक उनकी दुआएं कभी खाली नहीं गई. उनकी गोदी भर के भर भर के ये आए हैं लोग, इसलिए हम सभी काम करते हैं. और यहाँ पे अगर उनको बच्चा हुआ, गोद भराई हुई, तो यहाँ पे शक्कर लाकर यहाँ पे उन उनका वज़न करते हैं उसे. जिसकी जैसे मन्नतें पूरी होती है, जो मन्नत मांग के जाता अगर पूरी होती तो वो यहाँ पे आते.